नमस्कार मी पंजाब द हवामान अभ्यासक मुक्काम पृष्ठ गोगली धामणगाव तालुका शिरोलो जिल्हा परभणी दोन तीन तीन जुलैपर्यंत शेतातले काम आटपून घ्या कारण की राज्यामध्ये चार तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत जोरात पाऊस पडणार आहे मुसळ म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांना लक्षात येतात एकंदरीत परिस्थिती भेटली तर राज्यामध्ये आपण सांगितलं होतं की सत्तावीस अठराशे एकोण ते तीस ला सगळीकडे चांगला पाऊस पडेल म्हणून सगळीकडे राज्यात पाऊस चांगला झाला आता सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास एक सरी येणारा येणार उसरी पावसाच्या सुरुवात होणार आहे म्हणून ह्या तीन दिवसामध्ये लक्षात घ्या म्हणजे एक जुलै दोन जुलै तीन आणि चार जुलै पर्यंत राज्यामध्ये आता सरी उसरीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या परत शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात आता ह्या तीन दिवस ज्यांना शेतीचे कामे आटपायचे त्यांना आटपून घ्या कारण की राज्यामध्ये चार जुलै पासून ते दहा अकरा जुलै पर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे वडीनाले नाले वाहणारा पाऊस पडणार आहे ठिकठिकाणी छोटे छोटे ते असतील तर त्याच्यामध्ये पाणी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा एकंदरीत परिस्थिती बघायची झाली तर राज्यामध्ये म्हणजे सध्या आता एकदम पाऊस एकदम बंद होणारच नाही चालूला चालूच चालू ना राहणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा अचानक जर कधी वातावरण झालं तर लगेच एक मी ताबडतोब मेसेज देतच असतो पण सर्व तरीपर्यंत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ह्या तीन चार दिवसामध्ये तीन जुलैपर्यंत तुम्ही शेतीचे कामे आठपा कारण की राज्यामध्ये चार ते दहावा दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि एवढा कोणी अंदाज सांगू इच्छितो की राज्यामध्ये काय झालं की ज्या ज्या वर्षी पुरेकून पाऊस येतो हो त्या वर्षी नगर जिल्ह्याला जास्त पाऊस पडतो बीड जिल्ह्याला जास्त पडतो सोलापूर जिल्ह्याला जास्त पडतो लातूर जिल्ह्याला पडतो सातारा सांगली कोल्हापूर तिकडे जास्त पडतो विदर्भात जास्त पडतो पूर्व विदर्भात जास्त पडतो मराठवाड्यात जास्त पडतो उत्तर महाराष्ट्रात जास्त पडतो म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा आणि योगायोगाने यावर्षी पुरेकून मान्सून आलेला आहे म्हणून पूर्वेकून पाऊस आला आहे आणि त्याच्यामुळे यावर्षी चांगला पाऊस राज्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून सर्व परत सांगतो की राज्यामध्ये चार जुलै ते अकरा जुलैपर्यंत राज्यात चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे वडे नाले वाहणारा पाऊस असणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पडन पण पाणीच पाणी होणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिल्या जाईल आहे धन्यवाद thank you